मित्रांनो, मी काही बोलण्याच्या आधी हा व्हिडिओ बघा.
कई सालों पहले एक घने जंगल में एक तपस्वी घोर तपस्या में बैठा था। अगर वो ये तपस्या पूरी कर लेता तो कई देवी देवताओं को प्रसन्न कर अनंत शक्ति पा लेता। ये बात वहां के एक राजा को चुभ गई और उसने उसकी तपस्या तोड़ने के लिए अपने राज्य की सबसे खूबसूरत अप्सरा को भेज दिया। वो अप्सरा हर अदा से उस तपस्वी को लुभाने लगी, लेकिन उसका निश्चय तोड़ना इतना भी आसान नहीं था। पर उस अप्सरा के जाल से बच पाना भी इतना आसान नहीं था। और कुछ देर बाद आखिर उस तपस्वी की तपस्या भंग।
व्हिडिओ बघून काय वाटलं? पूर्वीच्या काळी माणसाची तपस्या भंग करायला किंवा वाईट मार्गाला जायला हा पर्याय होता, स्त्रीचा पर्याय होता किंवा काही अलग. आजकालच्या युगात काय आहे? आपलीच तपस्या भंग का व्हायली किंवा आपण आपल्या मार्गातून वाईट मार्गाला का चाललो किंवा आपण आपल्या ध्येयापासून विचलित का व्हालो, ध्येयापासून लांब का चाललो, काय कारण असेल? व्हिडिओमध्ये बघितलं आपण, त्याची तपस्या भंग झाली, बरोबर, अप्सरा आल्यामुळं. आणि आजकाल काय व्हायलंय, सोशल मीडिया, सोशल मीडियामुळं आपण स्वतःला विसरलो, स्वतःला काय कामं करायचे हे विसरलो, स्वतःचं अस्तित्व विसरलो, आपलं ध्येय काय हे विसरलो. तर सोशल मीडिया हा माणसाला स्वतःचे स्वप्न पूर्ण करून देणार आहे की नाही, किंवा माणसाला एक अलगच दुनियेत घेऊन चाललाय. काहीच माणसाला भान राहीना सोशल मीडियामुळं. आपलं ध्येय काय आहे, आपल्याला करायचं काय, आपण कोण आहेत, आपण मानव आहेत, आपण कितपत त्या गोष्टीचा उपयोग केला पाहिजे. एक काळ असा येईल, AI, सोशल मीडिया हे जे काही सिस्टम आहे, हे तंत्रज्ञान, हे सिस्टमच माणसावर राज्य करेल. तुम्हाला काय वाटते? तपश्चर्या भंग होणं म्हणजे सोशल मीडिया कमी बघणं, स्क्रीन टाईम लावा इंस्टाग्रामवर, फेसबुकवर तुम्ही आपल्या स्क्रीन टाईम लावून द्या. म्हणजे कसं, मला इंस्टाग्राम एकच तास बघायचा असलं तर मी त्याच्यावर स्क्रीन टाईम लावीन, म्हणजे 24 तासात माझा इंस्टाग्रामचा स्क्रीन टाईम एकच तास चालला पाहिजे, मग बंद पडणार. स्वतःला सांगा, मी इंस्टाग्राम इतकं वापरणार नाही, मी फेसबुक इतकं वापरणार नाही, मी यूट्यूब इतकं वापरणार नाही, मी व्हॉट्सअप इतकं वापरणार आहे. कारण की आपण त्यांच्यासाठी नाही होत, ते आपल्यासाठी होत. हे आपण कुठेतरी विसरलो, येऊन जाऊन आपण ढकलत राहिलो. सोशल मीडिया, मोबाईल, 8-8 10-10 तास स्क्रीन टाईम व्हायला मोबाईलचा 24 तासापैकी, तर हे कुठेतरी कमी करणं लागेल. ह्याचा विचार करा, स्वतः बघा आपण किती त्याच्या रिलेटेड आहेत, आपण किती आपल्या ध्येयापासून विचलित झालो, आणि कमेंटमध्ये सांगा काही बदल झाला का तर.